नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, उद्या असणार आहे दर्श अमावस्या. या दिवशी आपल्याला बघा तुमच्याही घरात किंवा व्यक्तींवरती वारंवार नजर दोष लागत आहे किंवा बाहेरील बाधा आहे, खूप मोठ्या प्रमाणात वास्तुदोष आहे, तरी सुद्धा तुम्ही या दिवशी कोहळा बांधू शकता. बघा, कोहळा बांधल्यामुळे आपल्या आयुष्यात जी काही निगेटिव्हिटी आहे, घरात निगेटिव्हिटी आहे किंवा जे काही बाकीचे त्रास, बघा जो नजर दोषाचा त्रास आहे तर तो खूप म्हणजे खूप वाईट आहे. का तर बघा, जर आपल्याही संसाराला एखाद्याची जर वाईट नजर लागली तर पूर्ण संसार सुद्धा उद्ध्वस्त होण्याची ताकद त्या वाईट नजरेमध्ये असते. बघा, एखाद्याला जर एखाद्याचं खरंच म्हणजे हे होत नसेल, चांगलं झालेलं बघवत नसेल, तुमचं दुकान आहे किंवा काही ना काही व्यवसाय आहे तुमचा, तर तिथं सुद्धा सर्व काही चांगलं चाललं असेल आणि तिथंच जर एखाद्याला तुमचं जर चांगलं झालेलं बघवत नसेल तर खूप मोठ्या प्रमाणात नजर दोष लागतो, म्हणजे अक्षरशः तुमचा बिझनेस सुद्धा चालत नाही. तर ह्यासाठी आपल्याला बघा, तुमचं जे काही शॉप आहे, दुकान आहे किंवा अगदीच घरामध्ये सुद्धा म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही हा कोहळा बांधू शकता. यामुळे खूप मोठ्या प्रमाणात वास्तुदोष तर दूर होतोच, नजर दोष दूर होते, वाईट जी बाधा आहे, वाईट जी शक्ती आहे तर ती घरापासून बाहेर जाते, अक्षरशः म्हणजे ती घरात प्रवेश करत नाही. यामुळे आपल्याला बघा हा कोहळा फक्त अगदीच तुम्ही अमावास्येला बांधू शकता. ते पूजा कशी करावी किंवा अगदीच की कोहळा खराब झाल्यानंतर काय करावं त्याचबद्दल सर्व काही डिटेल माहिती असणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, अमावास्येच्या दिवशी अगदीच की उद्या पहाटे 5 वाजता अमावास्या चालू होत आहे, ती शनिवारी सकाळी 7:15 वाजता अमावास्या ही संपत आहे. तुम्हाला जेव्हा बघा आपण कोहळा बांधतो तर तो प्रदोष काळातच बांधला जातो, म्हणजेच अगदी संध्याकाळच्याच टायमिंगला तो बांधला जातो, प्रदोष काळातच तो बांधला जातो. तर बघा, आपल्याला कोहळा कसा आणावा, तर कोहळा जो देठ असतो त्या पद्धतीचा कोहळा आणायचा आहे, देठ असलेलाच कोहळा आणायचा. त्याचबरोबर कोहळा आणल्यानंतर स्वच्छ धुवायचा आहे, त्यानंतर पुसून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. बघा, कोहळा आणल्यानंतर ना त्याची पूजा किंवा अगदी स्वस्तिक कुठे काढावं, ओम कुठे काढावा. बघा, आपण जेव्हा ओम काढतो तर तो अष्टगंधाने आपल्याला काढायचा आहे. बघा, ही बॅक साईड आणि पुढली साईड ह्या पद्धतीने आपल्याला स्वस्तिक आणि ओम काढायचा आहे. अगदीच तुम्ही पुढे स्वस्तिक काढलं, स्वस्तिक हे कुंकुवाने काढायचं आहे आणि त्याच्याच अपोजिट साईडला आपल्याला ओम काढायचा आहे. ओम हा अष्टगंधाने आपल्याला काढायचा आहे. त्याचबरोबर बघा, कुंकुवाने स्वस्तिक, त्यानंतर अष्टगंधाने ओम काढायचा आणि ह्या साईडला आपण स्वस्तिक काढलंय, त्याच्या ह्या साईडला आणि ह्या साईडला आपण ओम काढलेला आहे. तर इकडच्या साईडला आणि ह्या साईडला म्हणजे दोन्ही ऑपोजिट साईडला आपल्याला काय करायचं आहे, काजळ घ्यायचा आहे. काजळाने खालून वरपर्यंत अशी रेष ओढत आणायची. मग ह्याही साईडला आणि ह्याही साईडला, दोन्ही साईडला खालून वर अशी रेष ओढत आणायची काजळाने. त्यानंतर ना आपल्याला तो कोहळा आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर ना आपल्याला त्यावरती बघा देवघरासमोर तो कोहळा ठेवावा. हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, धूपदीप दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना आपल्याला बघा कोहळ्याची ह्या पद्धतीनं पूजा करावी. सेवा सुद्धा असतात, सेवा कशा करा, कोणत्या सेवा कराव्या नंतरच बांधायचं तर ते मी पुढं सांगतेच. पण बघा कोहळा बांधताना आपल्या मुख्य दरवाजावरतीच बांधावा. बघा अशा पद्धतीने बांधावा की जो कोणी व्यक्ती येईल किंवा जाईल तर त्याला अगदीच की जो बाहेरून व्यक्ती आहे तर त्याला सहजपणे तो कोहळा दिसला पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला कोहळा बांधायचा. अगदीच तुमचं शॉप आहे तरी सुद्धा तुम्हाला सर्वांना दिसेल ह्याच पद्धतीनं आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच कोहळा बांधायचा आहे. त्याचबरोबर अगदीच कोहळा बांधताना तुम्ही एका लाल कापडात गुंढळून वरती टांगून द्यायचा आहे, म्हणजेच वरती मुख्य दरवाजाच्या तिथं बांधायचं आहे. बघा ह्यामुळे आपल्या घरातील जी काही व्यक्ती येते आतमध्ये तर त्या व्यक्तीमध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती सुद्धा कोहळा स्वतःमध्ये शोषून घेत असतो. एवढी ताकद त्या कोहळ्यामध्ये आहे. बघा जी काही वाईट बाधा आहे, वास्तुदोष आहे, निगेटिव्हिटी खूप वाढलेली आहे तुमच्या घरामध्ये तरी सुद्धा तो कोहळा स्वतःमध्ये खेचून घेतो ती निगेटिव्हिटी. बघा कोणालाही घरातील व्यक्तींना नजर दोष लागत नाही, घरातील व्यक्तींचं संरक्षण होत असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही या दिवशी कोहळा बांधा. अगदीच की काय होतं बघा, तुमच्या घरात खूप मोठ्या प्रमाणात वाईट बाधा आहे, खूप निगेटिव्हिटी आहे, तर अशा वेळेस बघा आपण कोहळा बांधला की लगेचच थोड्याच दिवसात तो खराब होतो. खराब झालेला कोहळा आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचा, अगदीच की बघा कचऱ्यात वगैरे टाकून द्यायचा आहे, पुन्हा दुसरा घ्यायचा आहे. असं तुम्हाला वाटलं की कोहळा खराब झाला, कोहळा का खराब होतो, तर तुमच्या घरात जेवढी निगेटिव्हिटी असते ते स्वतःमध्ये खेचून घेतं. किंवा असं म्हटलं जातं की जेव्हा कोहळा लगेच खराब होतो तर खूप मोठ्या प्रमाणात वाईट शक्ती, निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये आहे, त्यामुळे तो कोहळा लगेच खराब झाला. अशा टायमिंगला आपल्याला तो कोहळा काढून घ्यायचा आहे, अगदीच तो टाकून द्यायचा, दुसरा आणावा. सेम त्याच पद्धतीनं आपल्याला पूजा करायची आणि नंतर तो कोहळा म्हणजे जी येणारा शनिवार आहे त्या शनिवारी आपल्याला कोहळा बघा त्या क्षणी असं वाटतंय ना तुम्हाला की कोहळा खराब झालाय, लगेच काढून टाकून द्या. आणि येणारा जो शनिवार आहे तर त्या शनिवारी आपल्याला प्रदोष काळातच पूजा करून कोहळा हा बांधायचा आहे. त्याचबरोबर येतं की बघा अगदीच की कधी कधी तर असं होतं की कोहळा अक्षरशः खराब सुद्धा होत नाही. मग काही जण असे असतात की प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला कोहळा बदलतात किंवा काही काहींचा 6-6 महिना सुद्धा खराब होत नाही. तुमच्या इथं तुम्ही जर प्रत्येक महिन्याला बदलत असाल तर त्या पद्धतीने बदलावा किंवा अगदीच की कोहळा बांधलाय त्यानंतर बघा अगदी 6-6 महिने जरी तुम्ही ठेवत असाल तर जी येणारी सोमवती अमावस्या आहे तर त्याला तुम्हाला तो बदलायचाच आहे किंवा शनी अमावस्या आहे, शनिवारी येणारी शनी अमावस्या त्याला तुम्हाला बदलावा लागणार आहे किंवा सोमवारी येणारी जी अमावस्या आहे त्याला सुद्धा तुम्हाला कोहळा हा बदलावा लागणार आहे. कधी कधी कोहळे वारंवार खराब होतात, अगदीच की तुम्ही एक बांधला की लगेच 2-3 दिवसात खराब झाला, दुसरा बांधला की लगेच थोड्या दिवसात खराब झाला. मग अशा टायमिंगला तुम्ही वारंवार तो बदलावा, कारण जेव्हा आपल्या घरात खूप मोठ्या प्रमाणात वाईट शक्ती, निगेटिव्हिटी असते ना, तर तेव्हाच कोहळा हा वारंवार खराब होत असतो. जेव्हा सर्व काही बघा, आणि कोहळा बांधण्याचे एवढे सारे फायदे आहेत ना की घरातील व्यक्तींचं संरक्षण होतं, नजर दोष तर खूप वाईट गोष्ट आहे की ती सुद्धा घरातील व्यक्तींना लागत नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही अमावस्येला कोहळा हा बांधला पाहिजे. तर बघा सेवा कोणती करायची, तर देवघरासमोर कोहळा ठेवल्यानंतर आपल्याला अगदीच की तुम्ही एक माळ किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या म्हणायच्या आहेत, प्रार्थना करायची आहे की जे काही आमच्या घरात मुलांना किंवा अगदीच मोठ्यांना नजर दोष होत आहे तर ते होऊ नये, घरातील व्यक्तींचं संरक्षण व्हावं यासाठी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ना बघा अगदीच पूजा झाल्यानंतर ना, सेवा झाल्यानंतर ना आपल्याला तो कोहळा आपल्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे. आणि त्यानंतर अगदीच की बघा शनी अमावास्या किंवा सोमवती अमावस्या ह्याला अगदीच तुमचा कोहळा खराब हो किंवा न हो तरी सुद्धा तुम्हाला तो कोहळा काढायचा आहे आणि तो विसर्जित करायचा. अगदीच कोहळा काढला की लगेच टाकून द्या, घरात काही आणू नका, त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा सामावलेली असते, त्याच्यामुळे तो लगेच टाकून द्या, अगदीच ठेवू नका काढून. आणि त्यानंतर लगेच दुसरा आणून बघा देठाचा कोहळा आणायचा आहे आणि त्यानंतर तसंच त्याच पद्धतीने आपल्याला सेम पूजा करायची, म्हणजे धुवायचा, पूजा करायची, ओम स्वस्तिक काढायचं आणि त्यानंतर आपण नक्कीच आपल्या मुख्य दरवाजावरती किंवा अगदीच तुमचा बिझनेस आहे, कोणतं दुकान आहे तर त्यावरती सुद्धा तुम्ही नक्कीच लावू शकता. तुम्हाला समजलं असेल आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.